आबाचीवाडी आणि कोणिकोणुर या गावातल्या गाव भेटीच्या निमित्तानं उपस्थित असलेले त्या ठिकाणी आमच्या भाजपाचे एक ज्येष्ठ डॉक्टर आरडी रवी तमनगौडा पाटील, आमचे जमदाडे साहेब, जिल्हा परिषद आपले सुनील भैया, या ठिकाणी उपस्थित असलेली गावातली सगळी प्रमुख मंडळी, माझी आपल्याला विनंती आहे, उद्याच्या 7 तारखेला जे मतदान होतंय तो आपला आणि परका कोण ओळखण्याची ही वेळ आहे. जो आपल्या वेळेला काळेला उभा राहतो तो आपला आहे. मला तुम्ही संधी दिल्यानंतर मी विकासाची कामं गतिमान करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला आहे. मी एक मोदींचा सैनिक या नात्याने इथं उभा आहे. देश मोदी साहेबांच्या हातामध्ये किती सुरक्षित आहे आणि आपला विकास किती गतिमान चालला आहे या सगळ्या बाबी आज या निमित्तानं पाहण्याची वेळ आली. मी आपला अधिक वेळ घेत नाही, कारण अजून पुढं बरीच गाव आहे, पण तुम्ही सगळी प्रमुख मंडळी या ठिकाणी आहात. उद्याच्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून पुन्हा मला चांगली काम करण्याची संधी द्या. विकास करण्याची, पुन्हा राहिलेली विस्तारित म्हैसाळ पूर्ण करण्याची जबाबदारी या निमित्तानं आम्ही घेतलेली आहे. त्याची कामही सुरू आहेत. तेव्हा पुन्हा एकदा विनंती करून या ठिकाणी मला निवडून द्या ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.